लोकनेते माननीय बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अकोले तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील सावरगाव पाट या गावात अकोले तालुका काँग्रेस व रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्रविकार चिकित्सा व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा परिसरातील गरजू रुग्णांनी उपचारासाठी फायदा घेतला. या शिबिराला देवठाण गावासह पाचपट्टावाडी, शिवाजीनगर, टाहकरी गावासह परिसरातून शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सोबतच सर्जुनाथ विद्यालय सावरगाव पाट या प्रशालेला भेट देत वाचन संस्कृती वाढवावी याबाबत जय हिंद लोक चळवळीचे विलास कवडे सर यांच्यासह सोबत काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव नेहे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सोबतच ग्रंथालयास विद्यार्थ्यांस उपयुक्त ठरतील अशी पुस्तकही भेट दिली. दरम्यान काही विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार देखील करण्यात आला. या कार्यक्रमासाठी काँग्रेस पक्षाचे अकोले तालुका अध्यक्ष शिवाजीराव नेहे, जय हिंद चळवळीचे विलास कवडे, रोटरी क्लबचे तालुका अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते सर, पोपटराव नायकवाडी, उमेश नेहे, बाळासाहेब शेटे सर, अण्णासाहेब सावंत, संपतराव कानवडे, चंद्रमोहन निरगुडे, रमेशराव बोडके, विनोद हंडे, PY Sahane, Navnath Nehe, Pandit Nehe sir, Ramnath Sahane, Patil Buwa Nehe, Sharad Nehe, Sudam Nehe, Rambhau Khokle, Manikrao Aswale, Devram Kunkar, Balasaheb Kasar यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांचा 7 फेब्रुवारीला वाढदिवस असतो. अकोले तालुक्यामध्ये आम्ही अनेक वर्षापासून 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी हा एक सप्ताह म्हणून, उपक्रमशील सप्ताह म्हणून पाळतो. त्या उपक्रमशील सप्ताहाचा भाग म्हणून आज या ठिकाणी सावरगाव पाटचे सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर रोटरी क्लब अकोले यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व सवलतीच्या दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर या शिबिराचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अनेक उपक्रम अकोले तालुक्यात आम्ही या माध्यमातून राबवतो. यानंतर श्री सर्जुनाथ विद्यालय या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्या ग्रंथालयाला आम्ही पुस्तकांचं वाटप या ठिकाणी करणार आहोत. ग्रामस्थ सावरगाव पाटचे खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांनी या ठिकाणी दिला. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व नागरिक यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि एक आगळी वेगळी परंपरा, वाढदिवस आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांचा साजरा करण्याची एक आगळी वेगळी परंपरा आम्ही राबवतो. या निमित्तानं जे विशेष कार्य या विभागात लोक करतात, कार्यकर्ते करतात, त्यांचा एक छोटासा सन्मान आम्ही आमच्या वतीने या ठिकाणी करीत असतो.
अनेक वर्षापासून साम्यवादी चळवळीपासून ते काँग्रेस विचाराची धारा बाळगून जे या विभागात आढळ विभागात काम करतात ते आमचे अण्णासाहेब एखंडे साहेब यांचा आम्ही या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी एक सन्मान करणार आहोत. मी पंडितराव नेहेसर आणि BY Sahane उपसरपंच यांना विनंती करतो या ठिकाणी यावं. आपण अण्णासाहेब एखंडे यांचा सन्मान करणार आहोत.
महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचे नेते आणि आपल्या सर्वांचे नेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सावरगाव पाटमध्ये ग्रामस्थांच्या वतीनं आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं हा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी वाढदिवस वेगवेगळ्या अर्थानं पाहिलेले, उत्सव होतो, हुल्लडबाजी होते, अनेक प्रकारचे अशा प्रकारचं कार्यक्रम ठेवले जातात, परंतु हा असा कार्यक्रम वेगळा आगळा ठेवलेला आहे की ज्याच्यामधून मूळ काँग्रेसनं जो काही विचार जपलाय त्याच विचाराला साजेसा एक विचार, वाढदिवस सुद्धा एक विचार असू शकतो, अशा अर्थानं कार्यक्रमाचं स्वरूप काँग्रेसचा जो मूळ विचार आहे की गोरगरिबांचं कल्याण, त्याच हेतून आज या ठिकाणी नेत्र तपासणीचा कार्यक्रम ठेवलाय. या ठिकाणी जे काही आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत जे काम करतात अनेक, अशा लोकांचा सुद्धा त्यांच्या पुढील राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांना एक आत्मिक बळ मिळावं, त्यांना नवीन प्रेरणा मिळावी आणि त्यांना सुद्धा एक शक्ती मिळावी, अशा अर्थानं या कार्यक्रमाच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला आणि आम्ही जे 5-25 वर्ष काम करत आलो त्या कामाची कोणीतरी आपली दखल घेतय ही जाणीव सुद्धा आम्हा सगळ्यांना झाली. तर वेगवेगळ्या अर्थानं असलेला हा वाढदिवसाचा कार्यक्रम थोरात साहेबांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव नेहे साहेब आणि सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा या ठिकाणी आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न केला. मी खरोखर या वाढदिवसाच्या निमित्तानं अध्यक्ष, ग्रामस्थ आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मनपूर्वक अशा प्रकारचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला.
मित्रांनो, ग्रंथ वाचा. ग्रंथ वाचले तर निश्चित आपल्याला आपलं यश गवसणार आहे. आपण जिथे जिथे जाल तिथे तिथे आपलं नावलौकिक होणार आहे. या शाळेचं नावलौकिक, आपल्या आई वडिलांचं नावलौकिक, आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी, आपल्याला जे जे आपलं अपेक्षित यश संपादन करण्यासाठी, आपल्या विचाराची गती निर्माण करण्यासाठी, आपल्या कर्तृत्वाची गती निर्माण करण्यासाठी आपल्याला जेव्हा यश मिळवायचं असेल तर आपण वाचन केलं पाहिजे. ग्रंथांच्या रूपानं जे आपल्याला अनेकांनी वेगवेगळे ग्रंथ लिहिलेले आहेत, कोणताही ग्रंथ असो तो ग्रंथ आपल्याला शब्दसंग्रह देतो, आपल्या शब्दाला शब्दांना धार देतो, विचार देतो, आपल्याला दिशा देतो. आपल्याला ज्या दिशाने जायचं आहे, आपल्याला जी दिशा अपेक्षित आहे ती दिशा मिळवण्यासाठी आपल्याला जे जे कर्तृत्व आपलं सिद्ध करण्यासाठी पुढील काळामध्ये.
पाटमध्ये नेत्र शिबिर आयोजित केलेलं आहे. परंतु हे नेत्र शिबिर हे कुणी आयोजित केलं, ती व्यक्ती कोण आहे, बहुतेकांना माहिती असेल की बाळासाहेबांसारखा एक थोर पुरुष ज्यांनी सामाजिक कार्य, सुधारित कार्य सुरू केलेलं आहे आणि हे सामाजिक कार्य तो चालू ठेवलं आहे, त्याबद्दल मी त्यांना माझ्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
एक बाई बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त जो उपक्रम या ठिकाणी घेतलेले नेत्र तपासणी आमच्या तालुक्याचे युवा काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव नाईक यांनी आम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलं आणि एक अतिशय सेवाभावी उपक्रम ते सातत्यानं लायन्स क्लबच्या माध्यमानं आणि रोटरी क्लबच्या आणि या ठिकाणी हा कार्यक्रम धरलेला आहे. या ठिकाणी मला कोल्हापूर येथे जो महाराष्ट्र समाजभूषण म्हणून जो पुरस्कार मिळाला आणि मानपत्र मिळालं, त्यानंतर पुन्हा या ठिकाणी मला युवा ध्येयाचं समाजगौरव म्हणून मानपत्र मिळालं आणि ह्या सगळ्यांचं या ठिकाणी आमच्या सामाजिक, राजकीय, सहकारी आणि शैक्षणिक क्षेत्रात आतापर्यंत आम्ही जे जे काम केलं त्या त्या कामाची कुठेतरी नोंद घेतली जाते आणि ह्या निमित्तानं का होईना बाळासाहेबांच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा योगायोग शिवाजीरावाने हे केला, कारण बाळासाहेब ही माझे अतिशय जीवाभावाचे मित्र आहेत आणि आमचं कॉलेजचं जीवन बरोबर गेलेलं आहे आणि त्या एका लोकनेत्याच्या आणि ज्या परिवारावर, थोरात परिवारावर माझी श्रद्धा आहे, त्या परिवाराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बाळासाहेब माझा गौरव सावरगाव पाट सारख्या ठिकाणी माझ्या मामाच्या गावाच्या ठिकाणी केला. या गावाबद्दल मला नितांत आदर, नुसता आदरच नाही तर प्रचंड अभिमान आहे आणि अशा या गावात माझा गौरव म्हणजे मी या खऱ्या अर्थी हा माझा गौरव आणि माझी मानपत्र या गावाला देतो आणि त्यांनाच हे दिले असं मी मानतो, कारण त्यांच्या संस्कारामधून मला हा समाजसेवेचा धडा मिळालेला आहे. अशा या गावात माझा जो मला मानपत्र दिलं आणि शिवाजींनी बोलवलं आणि माझा गौरव केला, त्याबद्दल मी सगळ्या काँग्रेस कमिटीचं, इथं असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, त्याचप्रमाणे सावरगावच्या ग्रामस्थांचं.
बाळासाहेबजी थोरात साहेब यांचा वाढदिवसाचा सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या दिमाखामध्ये साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने अकोले तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं अकोले तालुक्यामध्ये सुद्धा विविध उपक्रम साजरे करून लोकनेते बाळासाहेब थोरात यांचा वाढदिवस सप्ताह साजरा केला जात आहे. त्यानिमित्तानं आज सावरगाव पाट या ठिकाणी रोटरी क्लब आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, अकोले तालुका काँग्रेस पक्ष यांच्या वतीनं इथे नेत्रदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. नेत्र चिकित्सा शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि या विद्यालयामधील विद्यार्थ्यांना पुस्तक वाटण्याचा कार्यक्रम त्या निमित्ताने घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे लोकनेते बाळासाहेब थोरात खऱ्या अर्थाने लोकनेते आहेत की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचा विचार घरोघरी पोहोचवण्याचं काम, सर्व धर्म समभावाची वागणूक आणि शिकवण यांनी समाजाला दिली. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये सर्वांना बरोबर घेऊन सर्व थरातील लोकांना खऱ्या अर्थाने पुढे नेण्याचं काम लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे अनपेक्षित घडलं तरीही काँग्रेस पक्ष खचून न जाता मोठ्या उमेदीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात यांना उभारी देण्यासाठी कार्यकर्ते पुढे येऊन त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करताना दिसत आहे. आणि म्हणून अकोले तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं हा उपक्रम घेऊन आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहे की त्यांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी आयुष्य मिळो, अशाच प्रकारच्या शुभेच्छा या उपक्रमाच्या निमित्तानं देत आहोत. धन्यवाद.
बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त मी रोटरी क्लब अकोले सेंट्रलच्या वतीने त्यांचं या ठिकाणी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कमिटीने तालुका अध्यक्ष शिवाजीराव नेहे यांनी समस्त ग्रामस्थ सावरगाव पाट यांच्या सौजन्याने या ठिकाणी रोटरी क्लबचं सहकार्य घेऊन अंधमुक्त गाव अभियानाअंतर्गत त्यांनी जो काही सहभाग दिला त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी रोटरी क्लबच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. रोटरी क्लब हा जगामध्ये 200 देशामध्ये कार्यरत असून सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि पर्यावरणामध्ये अतिशय मोलाचं सहकार्य करीत आहे. नुकतंच आपण भोजदरी येथील शाळा ही हॅपी स्कूल करण्याच्या उद्देशाने रोटरी क्लबच्या माध्यमातून आपण हाती घेतलेला आहे. आणि मी शिवाजीराव नेहे यांना फक्त एक आवाहन केलं की त्या शाळेला आपण काहीतरी मदत करावी आणि त्यांनी लगेच त्या शाळेला एक कपाट त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचं आता 4-5 तारखेला त्या शाळेवर जाऊन आपण ते देणार आहोत. रोटरी क्लबच्या या सामाजिक कामामध्ये काँग्रेस पक्ष आणि मी बरोबर राहिलेला आहे. मी सर्व काँग्रेस पक्षाचे आणि शिवाजीराव नेहे यांचे, आमचे मित्र संपतराव कानोडे साहेबांचे या ठिकाणी मी हार्दिक अभिनंदन करतो आणि ही संधी रोटरी क्लबला दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.